रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर हे बघा मंडळी, रस्त्याने जात असताना जर आपल्यासोबत आपला मित्र आहे किंवा आपली मैत्रीण आहे, ते जर आजारी असली किंवा तब्येत बरी नसली किंवा तिला ओझं झालं तरी तिचं सामान थोडंसं आपण घेतलं पाहिजे, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. तर माझी मैत्रीण आहे, ती थकलेली आहे, तिचं पोट दुखत आहे. तिला म्हटलं आण, मी तुझं ओझं घेतो. ती म्हटली नाही, अगोदरच तू एवढी लहान, तू कसं काय घेशील? तिला म्हटलं टेन्शन घेऊ नको, मी जरी लहान दिसते पण मी छोटा डॉन आहे आणि मी घेऊ शकते. तुम्ही पाहू शकता मंडळी, मी एकदम रिलॅक्स चालत आहे दोन्ही बॅगा घेऊन. नर्मदे हर.